शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणे म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता कोसळणे असून अशा भ्रष्ट आणि नादुरुस्त सरकारला सत्तेवर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. सरकारच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा प्रांजली रावणगावकर यांनी सरकारच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. नांदेडच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने जिल्हाध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर यांच्या नेतृत्वात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार नारेबाजी करत निषेध आंदोलन केले. या निषेध आंदोलनात कार्यकर्ते मोठ्या संख्येने सामील झाले होते.
जय भवानी, जय शिवाजी. राष्ट्रवादी पक्षाचा राष्ट्रवादी, जय भवानी, जय शिवाजी.
सर, आम्ही इथे सर्वजण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील जो शिवाजी महाराजांचा पुत पुतळा होता तो पुतळा ह्या भ्रष्ट सरकारच्या गुणवत्ता नसलेल्या सरकारमुळे तो पुतळा इथे कोसळला आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज सर्वजण इथे जमलेलो आहोत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ. आणि आपण नेहमी बघत आलेलो आहे की ह्या युती सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्राची अस्मिता असणारे महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विषयी सुद्धा यांनी अशीच गरळ ओकली. फुले आपल्या सावित्रीबाई फुलेंच्या पण विषयी अशीच गरळ ओकल्या गेली. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो. पुतळा कोसळतोच कसा? खरं तर ही महाराजांचा पुतळा कोसळणं म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता कोसळण्यासारखं आहे. महाराष्ट्र धर्म याच्यामुळे कोसळला गेलेला आहे. हे कदापिही हे महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये ह्या सरकारला अशाच पद्धतीनं जनतेने कोसळावं अशी असं मी सर्वांना आवाहन करते. ह्या भ्रष्ट आणि नतद्रष्ट सरकारला सत्तेवर राहण्याचा अजिबात अधिकार नाही. शिवाय ही जी घटना घडलेली आहे ह्या घटनेच्या घटनेविषयी बोलताना आपले जे मंत्रीगण आहेत ते अतिशय सुमार दर्जाचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की त्यांच्या ह्या त्यांच्या बुद्धिमत्तेची कीव करावी अशीच त्यां अशीच त्यांची बतावणी आपल्याला पाहा पाहायला मिळते. म्हणून मी असं आवाहन करते, अशी आमची मागणी राहील की ह्या तिन्ही मंत्रीगणांनी जे दीपक केसरकर आहेत, आपले मुख्य उपमुख्य मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, ह्या सर्वांनी राजीनामा ताबडतोब दिला पाहिजे. कारण ज्यांना जर राज्याची अस्मिता जपता येत नाही तर हे राज्यातील लोकांना काय जपणार, असा आमचा यांना सवाल आहे.
मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कोसळला. करीत करिता या घटनेचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष या घटनेचा निषेध करतो. या सरकारमध्ये महायुतीचे अनेक काळे कारनामे आपल्याला दिसून येतात. प्रत्येक ठिकाणी मालदेव कामदेव टक्केवारीचा धंदा त्या ठिकाणी चालू आहे.
मग ते बांधकाम विभाग असो, आरोग्य विभाग असो, शिक्षण विभाग असो, मानवाच्या महाराष्ट्रात सर्व मूलभूत गरजा आहे तिथे तिथे चुकीचे काम चालू आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा हा आदर्श व्यक्तीच्या काळात सुसंस्कृत महाराष्ट्र आज बिहारसारख्या वाटचालीवर दिसतो या सरकारच्या या कारनाम्यामुळे. लोकशाही संविधान पायदळी तुडवण्याचे काम चालू आहे. महाराष्ट्राच्या जनतेला, नांदेडच्या जनतेला आवाहन करतो की महाराष्ट्रात हे घडू नये म्हणून आपण आपले आंदोलन करून या सरकारची निषेधाची निदर्शने करावीत आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेनं काम करावं, एवढीच या दृष्टिकोनातून या जनतेला मी त्या ठिकाणी आवाहन करतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.